Indira Gandhi stadium, park stadium, Solapur येथे नुकत्याच पार पडलेल्या नॅशनल टी-20 ट्रॉफी 2025 या प्रतिष्ठेच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूर पोलीस क्रिकेट संघाने उपविजेतेपद पटकावत सोलापूर पोलीस दलाचे नाव उज्ज्वल केले आहे. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील आठ आघाडीच्या संघांना आमंत्रित करण्यात आले होते. दिनांक 1 जुलै 2025 रोजी झालेल्या अंतिम सामन्यात सोलापूर पोलीस क्रिकेट क्लब विरुद्ध साऊथ सोलापूर क्रिकेट क्लब यांच्यात रंगतदार सामना झाला. प्रथम फलंदाजी करताना सोलापूर पोलीस संघाने 5 बाद 191 धावा केल्या. मात्र साऊथ सोलापूर संघाने 7 विकेट्सने विजय मिळवत ट्रॉफी आपल्या नावावर केली. सोलापूर पोलीस संघाने मात्र अप्रतिम खेळ करत स्पर्धेत आपले वेगळे स्थान निर्माण केले. या संघाच्या घडणीत आणि यशामागे पोलीस आयुक्त एम राजकुमार व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री राजन माने यांचे महत्त्वाचे योगदान असून त्यांच्या प्रोत्साहनातून सोलापूर पोलीस क्रिकेट क्लबची निर्मिती झाली. या संघाचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे करत असून त्यांनी संघ बांधणीसाठी विशेष प्रयत्न केले. संघातील खेळाडूंची खासियत अशी की दैनंदिन खडतर पोलीस काम, गुन्हेगारी तपास, रात्रपाळी, जिल्ह्याबाहेरील बंदोबस्त अशा जबाबदाऱ्या पार पाडून हे पोलीस अधिकारी आपली क्रिकेटची आवड जपत मैदानात दमदार कामगिरी करत आहेत. त्यांच्या खेळाप्रती असलेल्या निष्ठेचा आणि समर्पणाचा गौरव करावा तितकाच थोडाच आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, सोलापूर शहर व श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर पोलीस क्रिकेट संघासाठी पुढील पोलीस अधिकारी व अंमलदार कामगिरी बजावत आहेत. निलेश पाटील सोनवणे API, Datta Kale API, Santosh Yede PSI, HC 365 Shrikant Limbore, PC 1734 Hanumant Pujari, HC 1415 Mahesh Harkal, HC 1314 Vasant Mane, HC 311 Dhanaji Babar, HC 1211 Vijay Pawar, HC 1225 Anil Jadhav, PC 1443 Rajpal Sarvade, PC 567 Ismail Pirzade. Solapur police दलाला अभिमान आहे अशा या क्रिकेट संघाचा, जो पोलिसी शिस्त, मेहनत आणि चिकाटी यांच्या जोरावर खेळातही पुढे जात आहे. भविष्यात सोलापूर पोलीस क्रिकेट क्लब आणखी भरारी घेईल अशी आशा सोलापूरकरांना आहे.